मुलांनो, आजच्या आपल्या बोधकथेचं नाव आहे मांजर आणि कुत्रा. दोन्ही प्राणी आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे. या कथेमधून सुद्धा आपल्याला एक बोध घ्यायचा आहे. एकदा एक मांजर कुठेतरी जात होती, चालली असेल बिचारी तिच्या कामाला, आणि एक मोठाच्या मोठा कुत्रा त्या मांजरीच्या पाठीमागे लागला. मांजर पुढं कुत्रा माग, मांजर पुढं कुत्रा माग. जोराचा पाठलाग त्यानं केला. मांजर जीवाच्या आकांताने पळत होती. कुत्रा तिला मारण्यासाठी, झडप मारण्यासाठी तिच्या पाठीमागं पळत होता. पळता पळता शेवटी मांजर बिचारी थकली. थकल्यानंतर मांजरीला वाटलं आता आपलं सगळं संपलं. कुत्रा तिच्यावरती झडप मारणार, तिला खाणार. एवढ्यामध्ये मांजर कुत्र्याला म्हणाली, हे कुत्रे दादा, मी एक प्रस्ताव तुझ्या समोर ठेवू का रे? मला खा, पण माझी एक विनंती आहे, माझं एक ऐक ना. कुत्रा म्हणाला, बोल लवकर. तू मला आज एक वेळेला खाशील, तुझं एक वेळेचं पोट भरेल, पण आपण एक करार करूया ना दोघांमध्ये. कुत्रा म्हणे, काय? अरे आजपासून तू कुठं काही काम करायचं नाही, शिकारीला जायचं नाही, पळापळ करायची नाही, घर सोडायचं नाही. मी रोज दररोज तुला नित्य नियमानं तुला जे आवडेल ते तुला घरी पोच करील. मग काय उंदरं असतील, काय असेल, काय असेल, मांस असेल, कोंबड्या असतील, काय असेल ते असेल, सगळं मी तुला घरी पोच करील. कुत्र्याला वाटलं बरं झालं बाबा, काय काम नाही, धंदा नाही करायचा, काय नाही, कुठं पळापळ नको, काही नको, मांजर घरी आणून देईल, आपण निवांत खायचं. आता एवढ्या मांजरीला खाऊन काय होणार आहे? ठीक आहे, ठरलं तर म्हटलं. मांजरीने शपथ घेतली, कुत्र्याच्या डोक्यावरती हात ठेवला, म्हणली तुझी शपथ. मांजरीने शपथ घेतली त्या कुत्र्याची. ठीक आहे, कुत्रा तयार झाला. दुसरा दिवस उगवला, मांजरीनं सुरुवात केली. मांजर दररोज नित्य नियमानं त्या कुत्र्याला एक दोन शिकारी नेऊन द्यायची, 2-3 वेळा त्याला जेवायला नेऊन द्यायची, आयतं नेऊन द्यायची, काय असेल जे भेटेल जंगलामध्ये ते मांजर त्याला नेऊन द्यायची. कुत्रा मांस मार मजेमध्ये एक महिना निघून गेला. एक महिनाभर कुत्रा नुसता खाऊन जागेवरती आराम करायचा.
एक महिना गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मांजर काही कुत्र्याच्या घराकडे जाईनाच. याला भूक लागली होती. यानं पाहिलं, मांजर आता येईल, मग येईल, आता येईल, मांजर आलीच नाही ना. राग आला त्याला. कुत्रा उठला, तिला बघतोच म्हणला कुठे तरी. महिनाभर खाऊन पिऊन कुत्रा असा लठ्ठ झाला होता, ढबरा ढुबरा. आला बाहेर. मांजर बिचारी आपल्या झाडाजवळ खेळत होती. आला की म्हणला, "हे मणिमाव, अगं माझा डबा आला नाही." ती म्हणली, "डबा? कशाचा डबा? असं का बदललीस का? धोका देतेस काय मला?" कुत्रा लागला तिच्या मागं पळायला. पण महिनाभर आयतं खाऊन कुत्रा काय झाला होता? जाडजूड झाला होता. त्याला पहिल्यासारखं पळता येत नव्हतं. मांजर बिचारी चपलक होती. बुंग भुर्र दिशेनी पळून गेली. कुत्र बिचारा आपलं तिच्या मागं पळायचा प्रयत्न केला, पण त्याला मांजर काही गटली नाही. अच्छा, या कथेतून बोध काय घ्यायचा आहे? आळस हा माणसाचा शत्रू आहे. मित्रांनो, इतरावर अवलंबून राहणं फार काळ चांगलं नाही. आपण जर इतरावरती अवलंबून राहिलं तर ते आपल्याला आळशी बनवतं. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला सातत्यानं परिश्रमाशिवाय पर्याय नाही. जो इतरावरती विसंबला त्याचा कार्यभार संपला. धन्यवाद.